नमस्कार मी मनीषा जोशी तुम्ही पाहत आहात युवाध्ये सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील योगदानाबद्दल सुजाता नवनाथ पुरी यांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर युवाध्येय वर्तमानपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अहमदनगर येथे पुरस्कार वितरण सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील योगदानाबद्दल सुजाता नवनाथ यांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाला आहे सुजाता पुरी या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात अहमदनगर जिल्ह्यातील सलग तीन वेळा कवितेची निवड झालेली एकमेव कवयित्री म्हणून ओळखल्या जातात युवा ध्येय या वृत्तपत्राच्या तेराव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माऊली सभागृह अहमदनगर येथे विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार राज्यस्तरीय ध्येय रत्न पुरस्कार राज्यस्तरीय युवा आयडॉल पुरस्कार राज्यस्तरीय ध्येय आदर्श शिक्षक पुरस्कार आणि राज्यस्तरीय युवा ध्येय आदर्श शेतकरी पुरस्कार राज्यस्तरीय ध्येय लेडी आयडॉल पुरस्कार प्रमुख मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहे या प्रसंगी सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील योगदानाबद्दल सुजाता नवनाथ पुरी यांना पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर नागरिक आणि पुरस्कार उपस्थित राहणार आहे